नमस्कार, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर. व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती ही संकल्पना घेऊन बारमाही उत्पादनाचा शेतकऱ्यांना स्रोत मिळण्यासाठी क्रांती बायोटेक जे प्रयत्न करत आहेत, विदर्भ असो, मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो किंवा महाराष्ट्राबाहेरील कुठल्याही शेतकऱ्यांसाठी अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने अतिघन लागवड करून व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती कशी करता येईल याविषयी माझे संपूर्ण मार्गदर्शन मी यूट्यूब चॅनलच्याद्वारे, व्हॉट्सअप ग्रुपच्याद्वारे, सोबतच आम्ही इथे जी नवीन पिकांची शृंख शृंखला दाखवतो आहेत त्यात हा जगातला अतिशय गोड, रसाळ, सीडलेस, केशविरहित आणि विदर्भातील अतिउष्ण वातावरणात तयार होणारा स्वीट काटीमण आंबा. ही बांगलादेश ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीने डेव्हलप केलेली व्हरायटी. आपल्या सांगू इच्छितो या व्हरायटीची खासियत हा सीडलेस मँगो. आंब्यामध्ये बी विरहित, केशविरहित, कच्चा असताना अतिशय गोड आणि पिकल्यानंतर त्यापेक्षाही अतिशय गोड असणारी ही स्वीट काटीमण. पावसाळ्यातील अतिपाण्यामुळे यावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव नाहीच्या बरोबरीने. जगातील बाराही महिने येणाऱ्या व्हरायटीमध्ये ही व्हरायटी अतिशय सुटेबल. आपणास सांगू इच्छितो मित्रांनो, ही व्यावसायिक दृष्टिकोनातून आम्ही जे लागवड दाखवतो आहेत हे दाखवण्याच्या मागचा उद्देश आहे, ही व्हरायटी आपणास पाहायची असेल, क्रांती बायोटेकचा जो फॉर्म आहे चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यात वरोरा चिमूर रोडवर न वरोऱ्यापासून तीस किलोमीटर अंतरावर असलेलं खानगाव स्टॉपपासून पश्चिमेस तीन किलोमीटर अंतरावर असलेलं सावरी बिडकर या गावात. मी आपणास हे दाखवू इच्छितो की आम्ही जी टेक्नॉलॉजी देतोय, तंत्रज्ञान देतोय, त्यासोबतच आम्ही जे झाडाची क्वालिटी देतोय ते पण आपल्या पुढे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहेत. झाडाची गुणवत्ता आपण बघू शकता, आपल्या पुढे ठेवलेले आहेत. जो आम्ही एकवीस बाय एकवीसच्या पॉलीबॅग्समध्ये एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या पॉलीबॅगमध्ये आम्ही झाडं देतोय. झाडाचं स्टेम दाखवण्याचा प्रयत्न याच्यासाठी करतो आहेत की याचे उत्कृष्ट स्टेम आम्ही विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि रोपांची गुणवत्ता, क्वालिटी आम्ही देत असल्यामुळे आपणास सांगू इच्छितो मित्रांनो की शेतकऱ्यांसाठी ही अतिशय फायद्याची बाब. माझा हा प्लांट क्रांती बायोटेकचा दहा एकरावर सावरी बिडकर या गावात आहेत. पूर्वसूचना देऊन शेतकऱ्यांनी यावर भेट देण्यासाठी काहीही हरकत नाहीत. माझ्याकडे जे रोपं उपलब्ध आहेत ते जागतिक लेव्हलचे इंटरनॅशनल मार्केटच्या हिशोबाने मी उपलब्ध करून देत आहेत. आपणास सांगू इच्छितो, माझ्या फॉर्मवर चायनाचा संत्रा आहेत, सीडलेस संत्रा, गोल्डन सीताफळ पण मिळेल माझ्याकडे, सोबतच रेड आवळा, त्यानंतर व्हिएतनाम ऑल टाईम मोसंबी माझ्याकडे उपलब्ध आहेत. ती पॉलीबॅग्स आपण बघू शकता. ज्या पॉलीबॅग्समध्ये आम्ही झाडं देतो आहे ते पॉलीबॅग्स आपण बघू शकता. सोबतच माझ्याकडे बनाना चिकू ही थायलंडची चिकूमधली व्हरायटी आहेत. सोबतच मलेशियन ग्रीन डॉफ नारळामध्ये जेवढ्याही हायब्रिड डॉफ व्हरायटी आहेत नारळातल्या त्या सगळ्या माझ्याकडे उपलब्ध आहेत. आंब्यामध्ये माझ्याकडे दशहरी केशर लंगडा आहेत, ती पॉलीबॅग्स पण आपण बघू शकता. विदेशी व्हरायटीमध्ये माझ्याकडे yellow banana, all time red banana mango, Tommy Atkins, Miyazaki आंबा आणि रेड आयव्हरी, जेवढ्याही विदेशी व्हरायटी आहेत त्या आमच्याकडे माफक दरामध्ये आणि झाडाचा स्टेम निशी आम्ही उपलब्ध करून देतो आहे. सेबमध्ये पण माझ्याकडे काही व्हरायटी आहेत. सेबमध्ये आजच्या घडीला माझ्याकडे गोल्डन डोझेट आहेत.
सोबतच अन्ना आणि हार्मन नाईंटी नाईनचे उष्णकटिबंध वातावरणात तयार होणाऱ्या सेबच्या सफरचंदच्या व्हरायटी आहेत. शेतकऱ्यांनी यासाठी आमच्या फॉर्मवर व्हिजिट द्यावी की इथे आपण बघू शकता, ज्या पॉलीबॅग्समध्ये आम्ही झाडं देतो आहेत, जे दाखवतोय तेच आम्ही विकतो. आम्ही टेक्निकली गायडन्स देऊन शेतकऱ्यांना लागवड करून देतो आहेत. आम्ही यूट्यूबवर आहोत. क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान या नावाने आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जो कोणी लागवड करास इच्छुक असेल तर त्यांनी संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरावर. धन्यवाद.